आणि
ए, कॅमेरा बंद करे. शरम वाटायला पाहिजे तुम्हाला, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. फक्त बिल काढता तुम्ही, तुम्ही बिल कसा काढता?
आणि मला त्या दिवशी तुम्ही सांगितलं तुमच्या याला ते काम झालं का?
ए, कॅमेरा बंद करे. ए, मेरा एक मिनिट, कॅमेरा बंद करता का?
साहेब, आम्ही का दहा कामं सांगत नाही.
एक मिनिट, कॅमेरा बंद करता का तुम्ही?
ते मला सांगा आणि आणि घेतलं नाही, होत नाही म्हणजे काम तुम्ही घ्या नाही फेकून द्या, म्हणजे घेतलं घ्या ना आमचं.
ए, कॅमेरा बंद करे. ए, कॅमेरा बंद करे.
हो ना हो, तुम्ही फेकून द्या जाता जाता, पण घ्यायला पाहिजे ना.
शरम वाटायला पाहिजे तुम्हाला, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. फक्त बिल काढता तुम्ही, तुम्ही बिल कसा काढता? स्वस्त धान्याच्या त्या वाहतूक दराचं बिल तुम्ही कसं काढता? एक दुकानदाराची कंप्लेंट असं बिल काढताय तुम्हाला?
डी एस ओ साहेबांना आम्ही विचारलं की या याच्यामध्ये ग्रामीण याच्यामध्ये काटा टाकण्याची
तुम्ही ज्या झिरो टॅकवर तुम्हाला जेव्हा गाडी पाठवली, तुम्ही का गेला पंचनामा कराय? ती गाडी का पकडली नाही तुम्ही? आता तुमच्या तुमच्या याचं तुमच्या तालुक्यामध्ये वसमतमध्ये मध्ये करण्यामध्ये सांगा किती गाड्यावर तुम्ही काटा पाठवला या महिन्यात सांगा. आणि चौकशी तुमच्या माहिती मंत्रालयातून माणसं आले ते त्याला तुम्ही मॅनेज करायले. बघा, ह्या धंदे जर तुम्ही करत असाल आम्हाला बघा, आम्ही जरा माणूस की भाजपचे लोक वागायला याचा अर्थ असा म्हणू नका की लोकांना काही करता येत नाही, आम्हाला काही करता येत नाही. आम्ही हातापायर आले ना, मुश्किल होईल, काम करणं मुश्किल होईल तुम्हाला. मेहरबानी करून आमच्या कार्यकर्त्याला आम्ही संयम ठेवायलो. आम्ही पाच होणे चर्चा सत्ता आमची आहे, मुख्यमंत्री आमचा आहे, पण असं असं जर होत असेल तर हे म्हणजे तुम्ही ना ना काहीच तक्रार केल्यानंतर मी तक्रार केली, दुकानदारांनी तक्रार केली, तरी तुम्ही ती गाडी काटा पाठवत नाही, नंतर का काटा पाठवला?
एका सर फक्त एका.
पण सांगितलं तुमच्या कायद्यात नाही तर मग नंतर का दुसऱ्या काटा का पाठवला?